नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. 9 दिवस 9 महिला, जागर कर्तृत्वान महिलांचा. बदलापूर शहरातील विविध कर्तृत्वान महिलांचा आपण आपले बदलापूर वृत्तवाहिनीतर्फे सन्मान करणार आहोत. अर्थात नवरात्रीला आता सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये नवदुर्गेचे नवीन रूप आपल्याला बघायला मिळतील. आजकाल अनेक क्षेत्रांमध्ये महिलांनी प्रगती केली आहे. आपल्या बदलापूरमध्ये देखील विविध क्षेत्रांमध्ये महिला प्रगती करत आहे आणि अशाच वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातील महिलांची ओळख आज आम्ही तुम्हाला जागर कर्तृत्वान महिलांचा 9 दिवस 9 महिला नवप्रेरणा या कार्यक्रमाच्या माध्यमातून करून देणार आहोत. तुम्ही सुद्धा विचार करत असाल की आज आपल्यासोबत चर्चेमध्ये कुठल्या क्षेत्रातील महिला आहेत. असं बोलतात राजकारण हे फक्त पुरुषांनाच जमतं, महिलांसाठी ते नसतं. महिलांनी फक्त चूल मूल आणि घर एवढंच सांभाळायचं असतं. पण आज एक प्रत्यक्ष संघर्षाची अशीच कहाणी आपण बघणार आहोत. आपल्यासोबत असणार आहेत राजकारणा क्षेत्रातील एक महिला अस्मिता कांबळे मॅम, ठाणे जिल्हा युवती सरचिटणीस अस्मिता कांबळे, ज्यांना आपण अनेक वेळेला बघितलं असेल न्यूज चॅनलच्या माध्यमातून राजकारणा थ्रू अनेक समाजकार्य करत आहेत. तर स्वागत करूया अस्मिता कांबळे मॅम यांचं. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
नमस्कार. नमस्कार, मी सौ अस्मिता प्रफुल्ल कांबळे, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा युवती सरचिटणीस.
तर खूप सुंदर अशी ओळख जी आहे आपल्याला मॅडमनी करून दिलेली आहे. अर्थात तुम्ही विचार करत असाल, जसं की मी पहिले सांगितलं की राजकारण खरोखर महिलांसाठी नाहीये, परंतु ही संघर्षाची कहाणी ऐकल्यावरती प्रत्येक स्त्री जी वेगळा काही व्यवसाय करते ती देखील प्रेरणा स्रोत होणार आहे आणि तिला देखील अनेक प्रेरणा मिळणार आहे. आणि तुम्ही देखील राजकारणात पाऊल ठेवण्यासाठी घाबरत असाल तरी घाबरणार नाही, कारण एक संघर्षाची कहाणी आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या कहाणीला. तर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे मॅम तुमचं. मॅम, कसं ठरवलं की आपण राजकारणात जायचं? म्हणजे असं आधीपासून ठरलेलं होतं की सगळं काही अचानक घडत गेलं?
राजकारणात येण्याचं असं काही ठरलं नव्हतं आणि अगदी शाळा कॉलेजमध्ये असताना पण असं मी काही ठरवलं नव्हतं, कारण कॉलेजला असताना माझा विषयच होता पॉलिटिकल सायन्स आणि त्याच्यामध्ये मी अगदी कॉलेजला 12वीला कॉलेजमध्ये पहिली आहे त्या विषयात, पण कधी वाटलं नाही की आपण पुढे जाऊन राजकारणात जाणार आहोत.
ओके.
पण आता ही संधी अशी मिळाली की मी आणि प्रियांका वहिनी आम्ही तशा बेस्ट फ्रेंड आहोत, चांगल्या मैत्री आहे आमच्या दोघींच्यात. त्यांच्यासोबत मी फिरत होती आणि फिरत असतानाच आशिषदादांना माझ्यात काहीतरी गुण दिसले असतील आणि मग आशिषदादांनी मला संधी दिली आणि खरंच मी त्यांची खूप आभारी आहे की त्यांनी मला ह्या कार्यक्षेत्रात येण्यास एवढी मोठी संधी दिली, मला चांगलं पदही मिळालं.
छान. म्हणजे असं तुम्हाला वाटलं नव्हतं कधी की तुम्ही राजकारणामध्ये देखील पाऊल ठेवणार आहात?
नाही, कधीच वाटलं नव्हतं. कारण मला म्हणजे आपल्याला एक वाटतं की आपण एक बिझनेस वुमन व्हावं किंवा ह्या ह्या क्षेत्रात मला जायला आवडलं असतं, पण पॉलिटिक्समध्ये येणार किंवा राजकारणात मी येणार हे कधी ठरवलं नव्हतं.
बरोबर,
आणि दादांनी संधी दिली, आज त्या संधीचं सोनं नक्कीच करणार.
नक्कीच. पण बेसिक असं आपलं एज्युकेशन काय झालेलं आहे, असं कधी झालं का की जसं की मी शिक्षण वेगळ्या क्षेत्रात घेतलं आणि आता सध्या प्रगती वेगळ्या क्षेत्रामध्ये करते आहे?
म्हणजे मला फॅशन डिझायनिंगची खूप आवड होती आणि माझं ते झालेलं आहे.
क्या बात आहे.
आधी माझा बिझनेसही होता, पण लग्न झालं, मुलं लहान, त्याच्या ह्याच्यात बिझनेसकडे जास्त लक्ष नाही गेलं आणि जसं ह्या क्षेत्रात अचानक वळली गेली, मग असं झालं.
म्हणजे विचार केलेला नसताना देखील जे आहे अचानक सगळ्या गोष्टी घडत गेल्या, परंतु तरी सुद्धा आपण जर त्यांचं कार्य बघत असाल तर खूप सुंदर समाजकार्य जे आहे राजकारणाच्या माध्यमातून करत आहेत. मॅडम, अनेक अडचणी देखील आल्या असतील, तुम्हाला कधी असं वाटलं का की सर्वसामान्य जनतेला सुद्धा राजकारण म्हटलं की भीती वाटते आणि स्पेशली महिला म्हटलं की अरे नाही होणार हिच्याकडनं, कसं शक्य आहे, घर मूल सगळं सांभाळून बाहेर पडायचं, तर अशा कधी अडचणी आल्यात का?
मला अडचणी म्हटलं तर अशा फारशा नाही आल्यात, पण कसं आहे शेवटी आपण एक स्त्री आहोत, प्रत्येक महिलांना घर संसार बघायचा असतो.
अगदी
आणि पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मी राजकारणात आले किंवा ज्यावेळेस मी समाजाच्या नजरेस आली त्यावेळेस माझ्या कानावरती हे शब्द सतत पडायचे की राजकारणात कशाला जायचं किंवा राजकारण चांगलं नाहीये आणि कशाला जायचं राजकारणात, असं बरेचसे जवळचे असतील, लांबचे असतील, नातेवाईक असतील, मित्र मैत्रिणी यांच्याकडून मी बऱ्याचदा ऐकलेलं.
बरोबर.
पण त्या गोष्टीचा माझ्यावर काय फारसा फरक मला म्हणजे पडला नाही, कारण मला जर खंबीरपणे साथ असेल किंवा पाठिंबा असेल तो माझ्या मिस्टरांचा होता आणि ते नेहमी सतत बोलायचे की तू जा पुढे, तू जा पुढे. आता दुसरी गोष्ट राहिली मुलांची, तर मला मुलांचं एक कौतुक करायला आवडेल की मुलं म्हणजे ते लहान आहेत, असं काही मोठी नाही आहेत. एक 6 स्टँडर्डला मुलगा आणि 3rd स्टँडर्डला मुलगी आहे. त्या दोघांचं एक विशेष मला पाठिंबा असा लाभला की मी कुठेही गेली तर ते दोघं त्यांचं त्यांचं स्वतःचं स्वतःचं मॅनेज करतात.
मॅनेज कर.
बरं, असंही नाही की ते माझीही काळजी करतात, कारण ही गोष्ट आता मी सांगते की मला प्रवास होत नाही, की मला म्हणजे उलटीचा त्रास आहे प्रवासात, पण त्यांचे सतत फोन पण असतात, मम्मा व्यवस्थित आहेस का?
लहान मुलांचे.
हा, अगदी 6 स्टँडर्डला आणि 3rd standard आहेत, म्हणजे त्यांची माझीही ती काळजी करतात.
<laughs> क्या बात आहे.
ते त्या गोष्टीत मला वाईटही वाटतं की मी त्यांच्याकडे लक्ष नाहीये, म्हणजे कुठेतरी लांबचा प्रवास असेल, पुण्याला असेल, मुंबईला असेल, तर ते बऱ्यापैकी आहे ना मला फोन पण करतात, मम्मा उलटी नाही ना झाली, मम्मा फ्रेश आहेस ना, तिथं व्यवस्थित, असं म्हणजे ते सांगत असतात. मग ते मुलांचं मला कौतुक वाटतं. आणि मुलांचा एक किस्सा सांगायचा झालं तर पुण्याला आम्ही गेलो होतो, म्हणजे आशिषदादांच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं उद्घाटन होतं आणि ते पहाटे 6ला होतं. आणि आदल्या दिवशी आमच्या घरी एक कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रम रात्री 9ला संपला. तर आम्ही जेवून वगैरे 10 वाजता निघालो आम्ही. तर आम्हाला पोचायला पुण्याला म्हणजे मध्ये वाटे थांबणं वगैरे, ट्रॅफिक लागणं, मग पुण्याला आम्हाला पोचायला पहाटे 1:30 वाजला. तर हॉटेलमध्ये रूम बुक करणं वगैरे झालं नव्हतं बुकिंग वगैरे, तर आम्ही शोध मोहीम वगैरे केली. तर आम्हाला हॉटेलमध्ये जायला 3 वाजले पहाटेचे.
शपथ.
तर आम्ही म्हणलं ठीक आहे, मग आम्ही झोपलो आणि 6 वाजता उद्घाटन होतं. अजितदादा तिथं 6 वाजता येणार होते. तर मुलं झोपी गेली, तर आम्ही त्यांना आधीच सांगितलं होतं की आम्ही दोघंही जाणार आहे आणि तुम्ही दोघं हॉटेलमध्ये झोपा. ते काही नाही जा बोलले. आणि मी उद्घाटनला गेली, त्यांचं ते दोघं झोपले. मी उद्घाटन होऊन जाऊन पण आली, ते उठून मस्तपैकी आंघोळ वगैरे करून शांत बसले होते.
वा.
मम्मा भूक लागली, आम्हाला जायचं नाश्ता करायला. म्हणजे इतकं मुलांचं म्हणजे ते बघितलं की त्यांना समज आली की आपली मम्मा काहीतरी करतेय वगैरे.
मुलं पण लहान वयात मोठी होत जातात. समज. बरोबर.
कोणी काय बोललं ना तुझी मम्मा, तर हा माझी मम्मा बाहेर असते ना असं.
त्यांना असं प्राऊड फील होत असेल ना मॅडम, अभिमान वाटत असेल मम्मीचा.
खूप. मग सांगते काय, ते प्रत्येक वेळी मला ना, मम्मा तू टीव्ही मध्ये दिसली, मम्मा तू अशी बोलली, असं म्हणजे ते त्यांचं चालू असतं. म्हणजे फक्त एक वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे की आपण त्यांना वेळ नाही देते असं.
बरोबर. वेळ नाही. पण कुठेतरी काहीतरी मिळवायचं असेल आणि भवितव्य जर आपल्याला चांगलं करायचं असेल तर ह्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात.
हो,
खरंच आपण एक संघर्षाची जी आहे कहाणी बघतोय आणि ज्या वेळेला आपल्याला आपल्या काळजाच्या तुकड्याला जे आहे सोडून बाहेर घराच्या बाहेर पडावं लागतं मॅडम, कधी कधी अश्रू पण येत असतील असं वाटत असेल कधी कधी.
येतात ना कधी ज्यावेळेस पहाटे आम्ही निघतो ना तर मुलं झोपलेली असतात, त्यामुळे निघताना थोडस,
हा, संडेला पण ते बोलत असतील की टाइम दे, पण कधीतरी काहीतरी असे कार्यक्रम असतात, ओपनिंग असतं, जावंच लागतं, संडेलाच निघतात ते कार्यक्रम.
आणि ते संडेलाच असतात <laughs> निघतात. हो,
नक्कीच आपण सुद्धा जे आहे प्रत्येक महिलेची जी आहे तेवढीच रिस्पेक्ट केली पाहिजे, सन्मान केला पाहिजे, कारण प्रत्येक स्त्री शक्ती जी आहे भरपूर अशा कठीण परिस्थितीमधून बाहेर पडून जे आहे संघर्ष करत असते आणि जे काही काम करत असते ती, तर ते अगदी प्रामाणिकपणे आणि दोन्ही कार्य सांभाळून, म्हणजे कुटुंब देखील सांभाळावं लागतं मॅडम. घरातून बाहेर पडत असताना कधीतरी स्वयंपाक वगैरे सगळं करूनच बाहेर पडावं लागतं.
सगळं करावं लागतं. कारण माझ्या घरी बाहेरच्या जेवणापेक्षा चपाती भाजी कंपल्सरी आहे. नाश्त्याला चपाती भाजीच लागते, त्याच्यामुळं जेवण हे आमच्यात.
म्हणजे जी समज असते की अरे या राजकारणी महिला आहेत, काय यांना, यांच्या घरात कामवाली बाई असेल, तर तसं असतं का?
हा, कामवाली बाई जरी असली तरी शेवटी आपल्यालाही ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्यालाच पार पाडायचे. त्याच्यामुळं जेवण वगैरे ते करूनच आम्ही बाहेर पडतो.
संडेला पण असं असेल फॅमिली टाइम, आज मला हे खायचंय, म्हणजे ते कुटुंब जे आहे सांभाळावंच लागतं.
हो. <laughs> हो,
बघा, स्त्रीला चूल आणि मूल कधी सुटतच नाही, परंतु एक वेगळ्या क्षेत्रात ज्या वेळेला पाऊल टाकते त्यावेळेला खूप संघर्ष आपल्याला बघायला मिळतात आणि तीच त्या संघर्षामधून देखील ज्या वेळेला आपलं एक स्वतःचं स्थान निर्माण होतं, ज्या वेळेला लोक आपल्या पदाने आपल्याला नावाने ओळखायला लागतात, त्यापेक्षा मोठा सन्मान हा स्त्रीसाठी कुठलाच नसतो. मॅडम, अशा काही अनुभव आहे का ज्या वेळेला खूप सन्मान मिळतो आणि तेव्हा छान वाटतं की अरे आपण राजकारणामध्ये जे आहे पाऊल ठेवलेलं आहे?
असं
उद्घाटनाला गेलात किंवा कुठे की अरे हा मी तुला इथे बघितलंय टीव्हीवर, हात मिळवतात स्वतःहून येऊन?
ते सरांच्याच म्हणजे पुण्याला जेव्हा उद्घाटन होतं ना त्यावेळेस अजितदादा वगैरे होते आणि मी एकटीच लेडीज एक अडकली होती त्यावेळेस.
हा
म्हणजे सगळ्या लेडीज आतमध्ये गेल्या आणि रिबीन कट करायचा तो उद्घाटनचा जो असतो ना क्षण तो होता आणि नेमकी मी इकडं म्हणजे अडकली.
हा बरोबर,
कारण त्यावेळेस अजितदादा स्वतः बोलले की ताई तुम्ही जा आतमध्ये.
क्या बात आहे.
म्हणजे ते एक तो एक क्षण आहे तो म्हणजे मला एक नेहमी आठवतो किंवा तो माझ्यासाठी एक अविस्मरणीय असं आहे असं आहे.
आठवत. बरोबर. छान. अगदी सुंदर अशी ही मुलाखत होते आहे. मॅडम, अनेक महिला देखील तुम्हाला बघत आहेत, त्या महिलांना तुम्ही काय संदेश देणार?
महिलांना संदेश द्यायचा झाला तर पहिली गोष्ट आहे ना, महिलांना मी एक संदेश देईन की महिलांनी अन्याय अत्याचार सहन नाही केला पाहिजे. आता अन्याय अत्याचारमध्ये जसं आपण बघितलं तर याच्यामध्ये काय येतं की कौटुंबिक हिंसाचार असेल, हुंडाबळी असतील, परत लैंगिक अत्याचार असतील, विनयभंग असतील, तर यांसारख्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी सहन नाही केल्या पाहिजे.
बरोबर,
ठीक आहे, बरं त्या गोष्टी घडतायत तर प्रत्येक महिला त्यासाठी मागे हटते, पण मागे नका हटू, कारण आपल्याला संविधानानं हक्क दिलाय, त्या हक्काची तुम्ही माहिती घ्या.
अगदी बरोबर,
ठीक आहे, त्याच्यासाठी आपल्याला पोलीस आहेत किंवा काही सामाजिक संस्था आहेत, काही सामाजिक संस्था या पीडितांना संरक्षण देण्याचं पण काम करतात, तर अशा सामाजिक संस्थांचं त्यांनी हे केलं पाहिजे, माहिती घेतली पाहिजे. आता ह्याच नवीन नवीन घटना घडतात की त्याच्यामध्ये हुंडाबळी चाललाय, कौटुंबिक हिंसाचार आहे, तर कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा 2005 ह्या कायद्याची खरंच सांगते की सगळ्या महिलांनी माहिती घेतली पाहिजे.
बरोबर, बरोबर,
भलेही काही महिलांच्या आयुष्यात ह्या गोष्टी नसतील, पण तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये की अशा गोष्टी घडत असतात, तर त्यांना सुद्धा तुम्ही ते नॉलेज देऊ शकता. तर तो कायदा काय आहे हे बघितलं पाहिजे. पोलिसांची माहिती घ्या, पोलिसांकडून तुम्ही कशी मदत घेणार, ह्या सगळ्या गोष्टींची तुम्ही माहिती घेतली तर ह्या कुठं म्हणजे ह्या माहिती घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वसंरक्षणाचे धडे घ्या, स्वतःचं संरक्षण तुम्ही कसं केलं पाहिजे.
अगदी बरोबर,
आता गर्भादांडिया हा चालू आहे, पण त्याच्यातून तुम्ही आज स्त्री शक्ती नेमकी काय कशी ह्याच्यासाठी तुम्ही स्वसंरक्षणाचे धडे घेतलेच पाहिजेत.
अगदी बरोबर. खूप सुंदर असा संदेश खरं तर आपल्याला अस्मिता मॅम यांनी दिलेला आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला ते देखील नक्कीच सांगत चला. मॅडम, ज्या वेळेला मी तुम्हाला फोन केलेला की मॅडम तुम्हाला आम्ही जागर कर्तृत्वान महिलांचा नवप्रेरणेसाठी मुलाखतीसाठी बोलवत आहोत, तुम्ही एखादा कलर जो आहे सांगा की कुठला कलर तुम्ही सिलेक्ट करणार असं, तर त्यावेळेला तुम्ही बोललात की मी लाल कलर जो आहे हे करणार, तर लाल कलरच का?
लाल कलर आपण बघितलं तर लाल कलर समोर आला की प्रत्येकाला डेंजर किंवा धोका हे लगेच पटकन डोळ्यासमोर येतं.
अगदी
पण तसं बघायला गेलं तर लाल कलर हा उत्कटता, प्रेम, शक्ती किंवा काय म्हणतात ऊर्जा, ह्या गोष्टींना म्हणजे यासारख्या तीव्र भावनांना तो उत्तेजित करतो.
बरोबर.
आणि लाल कलर हा प्रेम आणि राग ह्या दोन विरोधी गोष्टी आहेत, ह्या दोन विरोधी गोष्टींनी जोडलेला हा लाल कलर आहे. आणि लाल कलर म्हणून मी आवडीनं हा घातलाय आज.
त्याच्यामुळे वा, खूप सुंदर. तर आता नऊही रंग जे आहेत ते वेगळे वेगळे काहीतरी आपल्याला दर्शवत असतात, प्रेरणा देत असतात आणि त्याचपैकी आजचा आपला हा लाल कलर, लाल रंग. तर तुम्हाला देखील लाल रंग आवडतो का आम्हाला नक्कीच सांगत चला. आणि सध्या राजकारणामध्ये जे आपण पाऊल ठेवलेलं आहे, अनेक जबाबदाऱ्या सुद्धा आपल्यावरती आहेत, परंतु या सगळ्यांचे श्रेय जे आहे तुम्ही कोणाला देणार? हा प्रवास खरं तर खूप कठीण प्रवास राहिला असेल, संघर्षमय कथा आहे, परंतु आता सध्या जे श्रेय प्रगतीपथावरती आहात आपण, आता सध्या छान नाव आहे आपलं, तर या सगळ्यांचं जे श्रेय आहे एकंदरीत कोणाला देणार?
बरेच जण आहेत <laughs> श्रेय देण्यासाठी. तर पहिलं तर श्रेय मुलांना देईन, कारण मुलांनी खूप साथ दिलेली आहे एवढ्या लहान वयात, त्यामुळे मुलांना. नंतर बघितलं तर मिस्टरांना, कारण नेहमी पाठीशी असतात, चल चल एवढंच त्यांचं असतं. आणि एक मोठं श्रेय असेल माझ्यासाठी तर ते आमचे सर आणि आत्ताचे कॅबिनेट मंत्री कॅप्टन आशिष दामले आणि प्रियांका वहिनी, प्रियांका आशिष दामले आणि कॅप्टन आशिष दामले ह्या दोघांना एक मोठं श्रेय देईन, कारण त्यांनी खूप साथ दिली.
छान, खूप छान.
खूप म्हणजे राजकारणातून समाजकार्य शिकवलं त्यांनी, कसं करायचं किंवा कसं अगदी बोलण्या चालण्यापासून त्यांनी सगळं श्रेय मी त्यांना देईन. कारण बऱ्याचदा प्रियांका वहिनींनी पण खूप शिकवलं की असं नाही असं, त्याच्यामुळे ह्या गोष्टीचं सगळं श्रेय मी त्यांना देईन सगळ्यांना.
आम्ही नेहमी बघतो की प्रियंका मॅडम सोबत जे आहे, जर सगळ्यात जवळ कोणी असेल तर आम्हाला तुम्हीच दिसतात.
हो.
मात्र या ठिकाणी एक खरंच मला आवर्जून बोलावं वाटतंय की ज्या वेळेला एखादी महिला उंच स्तरावर असते त्यावेळेला तिला कधीच वाटत नाही की तिच्याबरोबर एखाद्या स्त्रीनी जे आहे उभं राहिलं पाहिजे. नेहमी नॉर्मली महिलाच अशा असतात की ज्या महिलांच्या पाय ओढत असतात, परंतु प्रियंका ताईमध्ये जे आहे, प्रियंका मॅडम मध्ये आपल्याला एक वेगळीच छबी जी आहे ती बघायला मिळते.
हो हो.
ताईंबद्दल काय बोलाल आज?
ताईंबद्दल बोलायचं म्हणलं ना खरंच शब्द नाहीत, कारण प्रियांका वहिनी तसं म्हणाल तर आमच्यामध्ये जर स्त्री शक्ती अगदी जागृत कोणाची असेल ना तर ती प्रियांका वहिनींची. कारण प्रियांका वहिनी प्रत्येकाला पुढे घेऊन चालतात, म्हणजे कधी त्या कोणाला मागे करत नाहीत किंवा बोलताना ज्यावेळेस तुम्ही रिपोर्टर्स पण ज्यावेळेस येता, काहीतरी एखादी न्यूज असते ज्यावेळेस आम्हाला बोलायचं असते त्यावेळेस पण त्या स्वतःपेक्षा आहे ना आम्हा सगळ्यांना की नाही तुम्ही बोला, तुम्ही हे करा.
बरोबर बरोबर.
म्हणजे प्रत्येक वेळी आज महिलांना जर कोणी जास्त साथ देत असेल प्रत्येक ह्याच्यात, त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये असेल किंवा त्यांच्या प्रोफेशनल लाईफमध्ये असेल, तर ते प्रियांका वहिनी खूप साथ देतात. आणि बऱ्यापैकी त्यांचा आहे ना जो हातभार आहे तो राजकीय क्षेत्रात आमच्यासाठी किंवा सगळ्या इतर महिलांसाठी त्यांचा खूप आहे.
खूप छान.
कारण त्यांनी विधवा महिलांपासून निराधार वगैरे महिलांसाठी खूप केलेलं आहे.
खूप छान.
त्यामुळे त्यांचं आणि ऍक्च्युली मीही शिकले ते त्यांचं कार्य बघून किंवा त्यांच्यासोबत राहूनच मीही शिकलेली आहे. त्याच्यामुळं <laughs> आम्ही असतो दोघी नेहमी सोबत आणि त्या नेहमी मला सोबत घेतात. मला ह्या गोष्टीचं पण खूप आश्चर्य आहे की त्या एवढ्या मोठ्या छान पदावर आहेत एक, आणि आता तर मंत्र्यांची बायको, पण कधी त्यांच्या म्हणजे ते जाणून नाही देत त्या, की नेहमी सोबत घेऊनच असतो.
बरोबर. अगदी बरोबर. बरोबर आहे. आम्ही पण ज्या वेळेला पत्रकारिता करायला मी जरी किती वेळेस त्यांच्याकडे गेली तर तरी सुद्धा समजा आता एखाद्या मंत्र्याची बायको म्हटल्यावरती किती, मंत्री म्हटल्यावरती मी मंत्री आणि त्यांची बायको म्हटलं किती गर्व पाहिजे त्यांना, परंतु तसं अजिबात बघायला मिळत नाही.
हो, गर्व पाहिजे. हा, अजिबात नाही, अजिबात नाही.
एक सर्वसामान्य जनता हा तू घे बाईट, हरकत नाही असं बोलतो.
हो,
मस्त. तर एक खरंच स्त्री शक्ती जे आहेत, विविध स्त्री शक्ती आपल्याला बघायला मिळतात आणि त्याचेच जे आहेत अनेक रूप असतात स्त्री शक्तीचे. नवदुर्गा असते, कालिका माता असते, सप्तशृंगी माता असते, लक्ष्मी असते, सरस्वती असते आणि तसेच रूप जे आहे आपल्याला नवदुर्गाच्या माध्यमातून, नवप्रेरणाच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत आणि त्या सगळ्या स्त्री शक्तींचा जे आहे आम्ही नक्कीच सन्मान करतो. मॅडम, या 9 दिवसांमध्ये जर तुम्हाला काही एखादी दैवी शक्ती, चमत्कारिक शक्ती प्राप्त झाली तर तिचा तुम्ही कशा पद्धतीने जे आहे उपयोग कराल?
असा उपयोग मग खूप होऊ शकतो, कारण खूप अशा समस्या आहेत.
एक ठराविक जो तुम्हाला असं वाटतं की हा झाला पाहिजे असा.
आणि खरा बदल किंवा खरी म्हणजे ज्यावेळेस ताकद मिळेल ती, तर त्यावेळेस माझ्यासाठी एक गोष्ट असेल ती म्हणजे जातीवाद. कारण जातीवाद ही एक सामाजिक रचना आहे, तर ती आपणच नष्ट केली पाहिजे. कारण ती कुठली पहिल्यापासून हे काय म्हणतात त्याला, एक निर्माण झालेली वगैरे नाहीये, ती समाजाने निर्माण केलेली समाजाची रचना आहे.
बरोबर.
म्हणून जातीयवाद आधी मला वाटत नव्हतं कधी की म्हणजे जातीयवाद आहे कधी, कारण मी पहिल्यापासून कोल्हापूरमध्ये सिटीत वावरलेली आहे, त्यामुळे त्यावेळेस मला कधी जाणवलं नाही की म्हणजे जातीवाद असतो किंवा जात म्हणजे काय, हे कधी कॉलेजला आले तरी पण माहिती नव्हतं.
बरोबर. नाही.
पण ज्यावेळेस कॉलेजला ऍडमिशन घ्यायला लागलं की मग त्यावेळेस कळलं की जातीचा दाखला पाहिजे, अरे तुम्हाला आरक्षण आहे मग तुम्हाला ऍडमिशन मिळणार, ह्या गोष्टी मला तेव्हा कॉलेजला कळल्या, पण तेव्हापर्यंत काही कळलं नाही. मग त्याच्यानंतर थोडा थोडा अभ्यास करायला लागल्यानंतर जातीवाद आहे हे कळायला लागलं. आणि आता तरी जास्त जाणवते, कारण आता ह्या म्हणून मला जर समजा दैवी शक्ती मिळाली की आधीपेक्षा तरी आता खूप जातीवाद वाढलाय, कमी व्हायला पाहिजे, तो वाढत चाललाय.
बरोबर. वाढला, उलट आता कमी व्हायला पाहिजे होता, वाढत चाललाय.
मग त्याच्यामुळं माझी शक्ती भेटली तर जातीवाद नष्ट करण्याचं मी नक्कीच काम करेन.
नक्कीच तुम्हाला ती शक्ती मिळायलाच पाहिजे, कारण अगदी बरोबर बोलत आहात मॅडम की जातीवाद जो आहे आता सध्या प्रचंड प्रमाणात वाढत चाललेला आहे आणि शेवटी प्रत्येक एक मनुष्य आहे, तो कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा आहे बघण्यापेक्षा तो एक मनुष्य आहे, सजीव आहे हे बघून जर आपण वाटचाल केली तर खरंच जगण्याचा आणखी आनंद जो आहे आपल्याला घेता येईल.
हो.
तर खूप सुंदर असं मॅडमनी जे आहे आपल्याला सांगितलं की जर त्यांना चमत्कारिक शक्ती मिळाली तर जातीवाद नष्ट करण्याचा त्या प्रयत्न करतील, जेणेकरून सगळ्यांची प्रगती होईल आणि सगळे जे आहे का समान ठिकाणी जे आहे आपल्याला मोजले जाईल सगळ्यांना.
मॅडम, आज आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये आलेले आहात नवप्रेरणा म्हणून आणि खरं तर प्रत्येक क्षेत्रातील कर्तृत्वान महिलांचा आम्ही जे आहे या ठिकाणी सन्मान करतोय आणि हा जे आहे तुम्ही या ठिकाणी आहात आज सध्या, कसं वाटलं तुम्हाला या ठिकाणी येऊन?
सर्वप्रथम आपले बदलापूर चॅनलचं मी खरंच मनापासून एक आभार मानते की त्यांनी मला राजकीय क्षेत्रातून निवडून आज नवदुर्गांपैकी एक, एवढ्या सगळ्या महिला आहेत पण 9 महिलांमध्ये आज राजकीय क्षेत्रातून मला निवडलं, मी त्यांची खूप आभारी आहे.
बरोबर.
नंतर आपले बदलापूरचे काय म्हणतात कौतुकी आहे आणि त्यांचं अभिनंदन की त्यांचे आता फॉलोअर्स पण वाढलेत आणि चॅनल पण आता बघते मी, खूप ऍक्टिव्ह चॅनल आहे ते, की आम्हालाच असं नाही, समाजातील तळागाळातल्या ज्या घटना आहेत, अगदी छोट्यातल्या छोट्या घटना ज्या आहेत त्या समाजापर्यंत त्या पोहोचवण्याचं काम करतात किंवा त्या ज्या घटना आहेत कितपत त्यांचं काय म्हणतात त्याला खरं कारण किंवा ते किती खोटं आहे किंवा म्हणजे जी सत्य घटना आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं त्या काम करतात.
बरोबर. बरोबर, सत्यता दाखवत.
त्याच्यामुळं आपले बदलापूरचं मी खरंच खूप आभार मानते. आणि त्यांनी हा जो कार्यक्रम ठेवलाय तर ह्या कार्यक्रमातून काय होणार आहे की आमच्यासारख्या महिला म्हणजे राजकीय क्षेत्रातून असू दे किंवा इतर कोणत्याही क्षेत्रातून असू दे, त्या नेमकं काय करतात हे जनतेला कळणार आहे, संपूर्ण महिलांना.
बरोबर, अगदी बरोबर.
म्हणजे आज समजा मी हे सगळं सांगितलंय, कायद्याविषयक असेल किंवा महिलांच्या अत्याचार समस्या असतील, तर आज महिलांना, कित्येक महिलांना कळेल की अरे म्हणजे असंही होऊ शकतं किंवा अशाही काही घटना आहेत.
असंही होऊ शकतं. बरोबर. आणि राजकारणात ज्या महिला घाबरतात मग तुमच्यासाठी कॉम्पिटिशन जास्त होणार आता.
हा, होऊ दे, उलट चांगलं आहे. मी आधी पण म्हटलं होतं की माझ्या कानावर सतत पडायचं की राजकारण वाईट आहे, तर मी महिलांना हा पण एक संदेश देईन आपल्या बदलापूरच्या चॅनल मार्फत की राजकारण वाईट आहे ना, मग तुम्ही नक्की राजकारणात या, निदान तुम्ही येऊन तर ती दुरुस्ती करा.
दुरुस्त करायला. अगदी बरोबर.
मग राजकारण वाईट आहे तर महिलांनी आलंच पाहिजे असं.
ज्या वेळेला महिलांची संख्या वाढेल, महिला जिथे जाईल तिथे खूप चांगलं जे आहे प्रगती बघायला मिळेल.
हा, हो. जिथं तुमची स्त्री शक्ती जागृत होईल तिथं नक्कीच चमत्कार घडणार असं आहे.
खूप छान, मस्त. मग महिलांना तुम्ही देखील राजकारणात प्रवेश करणार आहात का? आजची मुलाखत बघितल्यावरती आम्हाला नक्कीच सांगा. खूप सुंदर प्रेरणा ज्या आहेत आपल्याला अस्मिता कांबळे मॅम यांच्याकडून बघायला मिळाल्या, ऐकायला मिळाल्या आणि नक्कीच परिवर्तन जे आहे या मुलाखतीच्या माध्यमातून घडणार आहे असं आपण नक्कीच अपेक्षा करूया. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. जागर कर्तृत्वान महिलांचा 9 दिवस 9 महिला नवप्रेरणा मध्ये मी स्वप्नाली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आजची मुलाखत कशी वाटली आम्हाला नक्कीच सांगा. ॲडव्होकेट मनोज वैद्य आपले बदलापूरचे संपादक यांच्या संकल्पनेने जे आहे आपण हे जे पर्व आहेत गेल्या कित्येक वर्षांपासून आपले बदलापूर वृत्तवाहिनीवर प्रदर्शित करतोय आणि तुम्ही देखील प्रेरणा तुम्हाला मिळते की नाही आम्हाला जरा सांगा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून आणि आजची मुलाखत कशी वाटली तेही सांगत चला. धन्यवाद, भेटूया अशाच सुंदर मुलाखतीसोबत.
धन्यवाद.